व्यसने मित्र परीक्षा शूरपरीक्षा रणांगणे भवती विनय भृत्य परीक्षा danpariksha च दुर्भिक्षे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. व्यसने मित्र परीक्षा, मित्र परीक्षा मित्राची परीक्षा होते आणि व्यसने, व्यसनचा अर्थ होतो संकट, व्यसनचा अर्थ होत असतो संकट आणि सप्तमी विभक्तीचं एक वचन आहे. मग संकटामध्ये मित्र परीक्षा, खऱ्या मित्राची परीक्षा ही व्यसने म्हणजे संकटामध्ये होत असते. शूर परीक्षा रणांगणे भवती आणि शूर परीक्षा आणि जो शूर व्यक्ती आहे त्या शूर व्यक्तीची परीक्षा ही रणांगणे, रणांगण म्हणजे युद्धभूमी, युद्धाचं ठिकाण, भवती, भवती क्रियापद आहे, भवती म्हणजे होते. मग शूर व्यक्तीची परीक्षा ही रणांगणे म्हणजे युद्धभूमीत होत असते. विनय भृत्य परीक्षा, भृत्य, भृत्यचा अर्थ होतो सेवक, नोकर, दास. मग भृत्य परीक्षा, मग सेवकाची परीक्षा ही विनय, विनय म्हणजे नम्रपणा, नम्रपणामध्ये विनयाची सॉरी नम्रपणामध्ये सेवकाची परीक्षा होत असते. आणि दान परीक्षाच दुर्भिक्ष, आणि दान परीक्षा आणि दान करणाऱ्याची परीक्षा दुर्भिक्षे म्हणजे दुष्काळामध्ये होत असते. जेव्हा दुष्काळ असेल तेव्हा खरा जो दानी आहे, खरा जो दान करतो तोच पुढे येईल, म्हणून दुष्काळामध्ये दान करणाऱ्या व्यक्तीची परीक्षा होत असते. अर्थ पुन्हा एकदा समजावून घेऊ. व्यसने मित्र परीक्षा शूर परीक्षा रणांगणे भवती विनय भृत्य परीक्षा danpariksha च दुर्भिक्षे. व्यसने मित्र परीक्षा संकटामध्ये खऱ्या मित्राची परीक्षा होते, शूर व्यक्तीची परीक्षा ही युद्धभूमीमध्ये होत असते. न नम्रपणामध्ये विनय म्हणजे नम्रपणामध्ये भृत्य परीक्षा ही सेवकाची परीक्षा ही नम्रपणामध्ये नम्रतेत होत असते. आणि danpariksha च दुर्भिक्षे, आणि दुर्भिक्षे म्हणजे दुष्काळ, दुष्काळामध्ये दान करणाऱ्या खऱ्या दानी व्यक्तीची परीक्षा होत असते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.